हाय हॅलो नमस्ते, welcome to Missus Fauji world. तर आज आम्ही सकाळी सकाळी ब्लॉग स्टार्ट करतोय कारण आम्हाला एक रेसिपी शेअर करायची आहे, तर ती आहे नाचणीचं माडगं. तर चला तर मग आता सकाळी सकाळी आम्ही ब्लॉग स्टार्ट करतोय. आता वाजलेत पावणे नऊ, नाश्ता बनवायचा आहे, थंडी खूप आहे. हो, पावणे नऊ वाजलेत. चला, आणि आधीची आंघोळ झाली, आमच्या आंघोळ वगैरे झाली. चला तर आता मग नाश्ता बनवते, फौजींना जायचं, किती गडबड. आता इथे मी दोन ग्लास पाणी ठेवलंय, आदू खाली उतरतो आता. आणि हे जे नाचणीचं जे सत्व बनवलंय, आदू थांब की रे बाळा, याच्यात घालते मी. तर जास्त बनवते, आम्हाला पण बनवणार आहे साधारण, मी जास्त बनवते, चार पाच चमचे अंदाजे टाकते. तर मी हा जो वुडनचा स्पून आहे तो ह्याच्यातच ठेवलाय. थांब की आदू जरा, ऐकतच नाही आदू आमचा, आदू आमच्या ऐकतच नाही. थांब की रे बाळा जरा. आणि आता हे ढवळून घ्यायचं. गॅसची फ्लेम मी लो ठेवली, म्हणजे गाठी होऊ शकतात म्हणून. आदू थांब की रे बाळा जरा, थांब की रे. असं रडत असतो आदू, कसं काम करायचं मग. आता उकळी येईपर्यंत मी थोडासा मोठा करते गॅस. आणि खूप हेल्दी आहे आणि थंडीच्या दिवसात तर ना नाचणी खावी, त्यामुळे मग आम्ही आम्हाला पण बनवतो. कसं रडतेस. आता याला उकळी येऊन देते आणि त्याच्यानंतर थोड्या वेळाने मी पुढची प्रोसेस दाखवते. तर तर आता मी गॅस लो केलाय आणि उकळी आली छान. याला उतू येतं त्याच्यामुळे ना सतत हलवायचं ह्याला. आता यामध्ये मी शेवाळे टाकते. तर तुमच्या जर घरच्या शेवाळ्या असतील तर घरच्या टाका, खूप छान टेस्ट येते त्यांना. पण माझ्याकडे घरच्या नाहीत म्हणून मी ह्या ज्या विकतच्या असतात खीर बनवण्यासाठी आणलेल्या त्याच टाकते. जास्त टाकले तरी काय हरकत नाही, टेस्ट छानच येते. तर मी साधारण अर्धी वाटी टाकले. इथे एक वेलची चेचून घेतले पावडर करून त्याची.
आणि साधारण दोन चमचे गूळ
तर इथे तुम्ही जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर जास्त पण गूळ घालू शकता.
आणि थोडंसं पाव चमचा मीठ, काळं मीठ वापरा.
इथे मी आधीसाठी बनवते म्हणून थोडासा घातलाय.
तर आता मी हेच वापरते, सेंदा नमक म्हणतो ना तो वापरा. आता मी ते खाली आहे त्याच्यामुळे मी आता आयुषला हे आधीला उचलून घेतले, त्यामुळे मी आता जे आहे माझ्याकडे जवळ तेच टाकले सफेदवालं. शक्यतो लहान मुलांसाठी मी आधी पण सांगितलं होतं काळं मीठ किंवा जे सेंदा नमक असतं ना साधंवालं मोठं मीठ गावाकडे मिळतं ते ते टाकायचं. आणि आता याला छान दहा मिनिटं शिजून द्यायचं. आता यामध्ये मी काजू टाकते. तुम्ही ड्रायफ्रूट पावडर तुमच्याकडे जर बनवलेली असेल तर ती टाकू शकता किंवा कोणतंही ड्रायफ्रूट कट करून किंवा पावडर बनवून टाकू शकता, ऑप्शनल आहे, पण अजून जास्त हेल्दी बनवण्यासाठी घालायचं. तर आता आधीला अजून सगळे दात आले नाही त्याच्यामुळे मी शक्यतो असं चे ठेचूनच घालते पावडर करूनच ड्रायफ्रूटची, किंवा मग ते काढून चारते त्याला मी चारताना. आता इथे मी चार पाच काजू घेतलेले आहेत.
तर इथे मी आता पावडर बनवून घेतलेले काजू घातलेले आहेत. तर जास्त पण एकदम बारीक पावडर नाही करायचे, थोडंसं रफली करायचं आहे आपल्याला. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार मी सांगितल्याप्रमाणे कोणतेही ड्रायफ्रूट घालू शकता किंवा नाही घातलं तरी काहीच हरकत नाही. आणि आधी खूपच जास्त रडतोय त्याच्यामुळे ना मी त्याला उचलून घेऊनच बनवते. तर असंच असतं बघा, घरात मी एकटी असते त्यामुळे ना तो माझ्याजवळच येतो सारखा सारखा, आणि त्याला मग त्याला घेऊ सोबत घेऊनच सगळी कामं करायला लागतात, दुसरा काय ऑप्शनच नाही. आता पण बघा माझ्याजवळच बसलाय आणि गाणं म्हणतोय तो.
चमचा तूप घालायचं.
कसं आदू?
तर बघा
तर ना इथे मी सगळ्यां म्हणजे आमच्यासाठी पण बनवते, त्यामुळे जास्त क्वांटिटी बनव मध्ये बनवते. तर तुम्ही फक्त बाळासाठी बनवणार असाल तर एक दोन चमचे फक्त पावडर बनवून घेऊन तुम्ही एक ग्लास पाण्यामध्ये बनवून घेऊ शकता. आणि फक्त दुधात पण बनवू शकता, पण ते लवकर म्हणजे शिज शिजण्यासाठी वेळ लागतो, त्यामुळे अगोदर पाण्यात शिजवून घ्या आणि नंतर दूध घालून त्याच्यात आटवून घ्यायचं. तर इथे साधारण मी एक ग्लास दूध घातले आणि साय पण घालते, तर टेस्ट छान येते म्हणून.
बाय बाय ये देव.
तर छान आपलं माडगं तयार आहे. गॅस बंद करते. थंडीचे दिवस आहेत आणि जास्त छान असं सकाळी सकाळी माडगं प्यायला आवडतं, म्हणजे छान लागतं आणि पौष्टिक पण आहे, म्हणून मी थोडंसं पातळ बनवलं आहे. तुम्ही घट्ट पण बनवू शकता, जशी तुमच्या बाळाला कन्सिस्टन्सी आवडते, जास्त घट्ट किंवा पातळ तशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता. तर इथे मी मीडियम कन्सिस्टन्सी, थोडीशी पातळ आहे, जास्त पण पातळ नाही, तर अशा पद्धतीचं बनवलं आहे. तर या मग माडगं खायला. आणि कुणाकुणाला पारंपरिक आपले जे ट्रेडिशनल पदार्थ असतात ते आवडतात नक्की कमेंट करून सांगा.
पोळतंय की रे पिल्लू, किती गडबड झाल्या खायला. भूक लागल्या ना बाळाला? हा बाळाला भूक लागल्या? होय, बस खाली, इथे चटाईवर बस, गार लागतंय. चटाई खाली बसू नकोस, गार लागतंय, इथे बस. सर माग माग सर. काय काय आम की होय की द्यायचं की ग. इथं बस, आयशा इथं बस. काय खाणार आहे तू? काय खाणार आहे तू? खाऊ ती खाणार आहे. बरं ओके, आपलं आ. गरम गरम आहे, गरम आहे. अगं पळ का? कसं आदू, कसं ओरडायचं कसं असतंय? दे लवकर मला, दे लवकर दे. अरे पळतय, हाय की, हाय की आदू र, हाय की र. होय की, होय की पिल्ले पळ. धर धर. आदूला भूक लागल्यावर कुणा सुद्धा ऐकत नाही आदू. सगळी बाळाचीच असते ती वाटतं, आहे ना पिल्ले? कशा आहे ग? छान छान आहे का? छान छान आहे? हाय का छान? मला सांग मग, छान आहे का? त्याला खायचं.
तर ना आत्ता वाजलेत बारा आणि आधी आत्ता झोपला जस्ट. आणि ना झोपतच नव्हता आणि थंडी एवढी आहे ना की त्याला उभ आल्याशिवाय तो कसं झोपणार ना, त्यामुळे त्याला छान ना पांघरून घालून झोपवलं आहे मी. आता तो झोपेल, एक तासभर तरी झोपेलच. आणि तर मी आता पटपट स्वयंपाक पण करून घेते. तोंडावर घेत नाही पांघरून तो, पण जेवढा वेळ आहे तोपर्यंत घेईल तो. थोडंसं त्याला टच झालं ना तोंडाला की काढून टाकतो, पण थंडी जास्त आहे त्याच्यामुळे मग त्याला मी वरून पण त्याचं त्याचं ब्लँकेट घालून परत मोठं पण घातलं आहे. तर आता मी पटकन स्वयंपाक करून घेते, कारण फौजी येतील, आयुष पण येतो पावणे तीनला. तर मी ना शेवभाजी केली.
चपाती, भात, बुंदीचा लाडू पण घेणार आहे.
तर मी फरसाण्याची भाजी टोमॅटोची ग्रेव्ही करून बनवते आणि काही जण याला शेवभाजी म्हणतात, आमच्याकडे ह्याला फरसाण्याची भाजी किंवा फरसाण्याचं कालवण म्हणतात. आणि चला तर मग आता मस्तपैकी आम्ही जेवून घेतो आणि आयुषला आणायला जायचं आहे.
तर आता मी चालले होते आयुषला आणायला आणि आयुषच आला. चला, काय झालं रे? हा, का दमलायस एवढा? बघू इकडं इकडं बघू काय झालंय. हा, मी तर किती भरभर भरभर जेवून आवरून आले माहिती. ए तिकडं कुठं चाललायस? असं का करतोय? चल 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 चल. काय झालं रे?
स्नैक्स नहीं खाने दिया.
क्यों?
स्नैक्स स्नैक्स नहीं हुआ.
वाय? अरे इधर तो देख के बोल, इधर देख के बोल. देख के ऐसे नाटक कर रहा है आयुष. इधर कहाँ जा रहा है? हमारा थोड़ी है, और ऊपर है हमारा. तर आता आता वाजले संध्याकाळचे साडेपाच आणि मी ते कपडे वाळत घातलेले काढण्यासाठी गॅलरी उघडली होती आणि एवढी थंडी आहे की खाली बाहेर जाऊ वाटत नाही. आणि आता बाजरी पण मी दळायला ठेवून आले जस्ट. आणि आदिराज घरीच होता आयुष जवळ, आयुष होमवर्क करत होता, त्याच्याजवळ खेळत होता. आणि आता बघा हे एव हे तर एवढं ग्रिल थंड आहे ना की हात लावू वाटत नाही. पण तो बघा त्याला थंडी वाजते का बघा कसं धरून उभारलाय. मी कपडे सगळे काढून नेले घरात तरी पण हा यायला तयार नाही. आदू थंडी नाही वाजत बाळा तुला? हां, थंडी नाही वाजत आदू तुला? नाही, कसं नाही करतोय ग बाळा माझं. चला चला थंडी वाजते, चला घरात घरात चला घरात चला.
आणि इथं बघा
आणि आयुष आयुषचं पेंडिंग वर्क करतोय सगळा, झालाय थोडंसं राहिलंय.
सॉक्स घाल आणि मी सॉक्स घालतोय, चप चप्पल घालते.
आणि आम्ही म्हणजे बघा सॉक्स चप्पल घालतोय, याला थंडीच वाजत नाही. ह्याला किती पण चटईवर बेडवर बसल तर ते बसतच नाही, त्याला खालीच खेळायचं असतं, पळायचं असतं.
चुन्नी बाई गुन्नी बाई
<laughs> ए गपची तसं म्हण नकोस बाळा. आण आण उचलून घेऊन ये.
नाही ओढलेलं.
चला आता त्याला यायचंच नाही. आदू ये की रे बाळा, चल की ये. चला आता मग स्वयंपाक करायचा आहे. भांडी पडली, भांडी खूप जास्त आहे सकाळपासनं, खूप जास्त भांडी आहेत.
मम्मा पडलंय, आंबे पडलं,
तर अगोदर भांडी घासते, नंतर फौजींची ड्युटी असणार आहे आज, त्यामुळे स्वयंपाक पण करायचा आहे. चला मग आता थोड्या वेळाने कंटिन्यू करते.
पडलं मम्मा, पडलं.
तर चला तर मग आता रात्रीचे आठ वाजलेले आहेत आणि जेवण वगैरे झालं. सो तर फौजी आता जस्ट ड्युटीला गेले, आठ ते अकरा त्यांची ड्युटी आहे आणि आदिराज पण झोपलेला आहे. सो चला तर मग ह्याच नोटवर आजचा हा ब्लॉग एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Bye bye, take care, bye.